नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, महाराष्ट्राबरोबर झारखंडची सुद्धा विधानसभेची निवडणूक या 20 तारखेला आणि 20 तारखेच्या अगोदर झारखंडच्या काही 43 जागांवर 13 तारखेलाच मतदान झालेलं आहे. पण आपल्याला चर्चा करायची ती महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रामध्ये हे 6 पक्ष, मग 3 पक्ष महाविकास आघाडी, 3 पक्ष महायुतीमध्ये आणि यांचा जो काही झंझावात प्रचार, एकमेकांवर टीका टिपण्या, मग त्या स्तर सोडून असतात, स्तरहीन असतात आणि अनेक वेळा अशा प्रकारचे विधानं लोक करतात की ते आपल्यावरच बुमरँग होतील किंवा आपल्यावरच बॅकफायर होतील याचं सुद्धा काही नेत्यांना भान नसतं. खरं तर 84-85च्या वय वर्षामध्ये महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते बारामतीचे करामती काका शरद पवार महाराष्ट्रामध्ये 5-5 6-6 सभा एका दिवसात घेतात. कधी पावसात भिजतात, ऊन ताण पाहत नाही आणि मग याची चर्चा बघा. आता 85च्या वर्षामध्ये हे सभा घेतात, मग ते योद्धा आहेत, दुनिया आहे. आणि मग पंतप्रधानांवर टीका असेल किंवा देवेंद्र फडणवीसांवर टीका असेल, आता विरोधी पक्ष टीका करणारच आहे, स्वाभाविक आहे. पण एका सभेमध्ये शरद पवारांनी असं म्हटलंय की पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, पक्ष निर्माण करायला अक्कल लागते. आता ते देवेंद्र फडणवीसांच्या संदर्भात बोलले. आता त्यांना असं म्हणायचंय की हे 2.5 वर्षाचं यांचं महाविकास आघाडीचं सरकार हे गेल्याच्या नंतर एकनाथ शिंदे 40 लोक बाहेर घेऊन निघाले आणि त्यांनी शिवसेना फोडली आणि शिवसेनाच ताब्यात घेऊन टाकली. नंतर वर्षाने यांची राष्ट्रवादी फोडली, अजित पवार 40 लोकांबरोबर बाहेर पडले, ते पण सरकारमध्ये येऊन सामील झाले. मग आता यांचं असं मत आहे की त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी 2-2 पक्ष फोडले, त्याला काही अक्कल लागत नाही, पक्ष निर्माण करायला अक्कल लागते.
आता खरं तर शरद पवारांचा इतिहास हाच मुळात पक्ष फोडून झालेला आहे. आता शरद पवारांचं राजकारण कधीपासून सुरू झालं? शरद पवारांनी 1978 मध्ये आपले गुरु, आपले नेते वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून 40 लोकांचा जो काही भाग बाहेर काढला आणि त्यांना सपोर्ट कोणी केला? त्यावेळचा जनसंघ म्हणजे आत्ताचा भारतीय जनता पार्टी यांचा पाठिंबा त्यांनी 1978 मध्येच घेतला आणि काँग्रेस पक्ष फोडला त्यांनी आणि मुख्यमंत्री झाले. मग असं आपण म्हणायचं का की शरद पवार त्यांनी जो काही पक्ष फोडला तेव्हा त्यांना काही अक्कल नव्हती? कारण ते म्हणतात पक्ष फोडायला काही अक्कल लागत नाही. ज्या प्रकारे ते देवेंद्र फडणवीसांवर बोलतात की पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, जर देवेंद्र फडणवीसांना पक्ष फोडण्यासाठी अक्कल लागली नाही तर 1978 मध्ये वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला शरद पवारांनी. कदाचित तेव्हा शरद पवारांना पण अक्कल नसेल, अशाच अर्थाने आपल्याला हे घ्यावं लागेल. अनेक वेळा शरद पवारांनी काँग्रेस फोडली. ये जा, कधी येस काँग्रेस, कधी पुलोद, वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे हातकंडे वापरायचे. सत्तेसाठी अनेक वेळा कोलांटुड्या घ्यायच्या, अनेक वेळा खोटं बोलायचं, एकाच वाक्यावर किंवा एकाच विधानावर कायम राहायचं नाही. आपण सकाळीच एक बोलतो, संध्याकाळी एक बोलतो, दुसऱ्या दिवशी एक बोलतो. मी काल काय बोललो यावर सुद्धा 2 तासाने सुद्धा शरद पवार त्या स्टँडवर राहत नाही. नेहमी वेगवेगळे प्रकारचं खोटं बोलायचं आणि भ्रामक बोलायचं आणि जनतेमध्ये अनेक प्रकारचा भ्रम निर्माण करायचं काम शरद पवारांनी सातत्याने महाराष्ट्रात केलं. याचे अनेक प्रकारचे दाखले. खरं तर शरद पवारांना राजीव गांधींनी सुद्धा हकललं होतं, परत काँग्रेसमध्ये यायचं, परत काँग्रेस फोडायची.
आणि यांना खरं तर काँग्रेसचं अध्यक्ष पण व्हायचं होतं, ते पण काँग्रेसने यांना होऊ दिलं नाही. यांची तेव्हाही हकालपट्टी काँग्रेसने केली. ज्या प्रकारे सीताराम केसरींची हकालपट्टी काँग्रेसने केली, त्याच प्रकारे शरद पवारांची हकालपट्टी ही काँग्रेसने अनेक वेळा केलेली आहे. पण नाव काय द्यायचं? मी सोनिया गांधींच्या विदेशी मुळावर माझं समर्थन नाही आणि या देशाचं पंतप्रधान पद कुठल्या विदेशी महिलेला जाऊ नये म्हणून मी काँग्रेस सोडतोय. ठीक आहे, चांगला स्टँड होता, एक देशभक्त स्टँड होता, एक राष्ट्रवादी स्टँड होता, म्हणून त्यांनी राष्ट्रवादीची स्थापना केली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला. तेव्हा अनेक आमदार फोडले, काँग्रेसच फोडली. आणि काय झालं? महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीची युती केली आणि जे काही मंत्रिमंडळ असेल किंवा केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी परत सोनिया गांधींच्या जाऊन पाया पडले आणि केंद्रामध्ये मंत्री झाले आणि महाराष्ट्रामध्ये सरकारमध्ये सामील होऊन आपल्या लोकांची व्यवस्था केली. मग सोनिया गांधींचा तुम्हाला चेहरा आवडत नव्हता, त्यांना पंतप्रधान पद द्यायचं नव्हतं किंवा त्यांचं नेतृत्व तुम्हाला मान्य नव्हतं. काँग्रेस अध्यक्षपदी तुम्हाला सोनिया गांधी चालत नव्हत्या, देशाच्या पंतप्रधानपदी तुम्हाला सोनिया गांधी चालणार नव्हत्या, तर मग तुम्हाला महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये काँग्रेस साथीदार म्हणून कशी चालते? किंवा UPA 1 म्हणा, UPA 2 मध्ये तुम्ही केंद्रामध्ये काँग्रेस बरोबर असलेले मंत्रिपद भोगली. अनेक वेळा काँग्रेसला दगा दिला, अनेक वेळा काँग्रेस पक्ष खिळखिळा केला. आणि आज शरद पवार महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये प्रचार सभांमध्ये देवेंद्र फडणवीसांना उद्देशून म्हणतात की पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, पक्ष निर्माण करायला अक्कल लागते. माझं तर एक स्पष्ट मत आहे की या वयात सुद्धा शरद पवारांना पक्ष नवीन निर्माण करण्याची वेळ आली.
त्यांना स्वतःचा पक्ष 85 वर्षामध्ये सुद्धा बळकट करता आला नाही. आजही त्यांना या वयामध्ये पक्षासाठी 6-6, 7-7 सभा घ्याव्या लागतात. कुठलं संघटन तुम्ही बळकट केलं? कुठले नेते तुम्ही कट्टर समर्थक केले? का तुम्हाला लोक सोडून जातात ते? का लोक तुमच्या शेवटच्या सभेची वाट पाहतात ते? का तुम्हाला लोक रिटायर व्हा म्हणतात ते? याला काही कारण असतील, पण शरद पवारांना त्याचं काही नाही. शरद पवार अनेक वेळा अनेक प्रकारचे पक्ष निर्माण केले. खरं तर पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, म्हणजे येस काँग्रेस, पुलोदचं काय असेल, मग राष्ट्रवादी, मग आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, 4-4, 5-5 पक्ष जेव्हा शरद पवारांनी निर्माण केले, याला शरद पवार पक्ष निर्माण करण्यासाठी अक्कल लागते असं म्हणतात आणि फडणवीसांना सांगतात ते की फोडायला अक्कल लागत नाही. मुळात शरद पवारांचं राजकारण निव्वळ फोडाफोडीचं, निव्वळ जातीवादाचं विष महाराष्ट्रामध्ये कोणी कालवलेलं असेल तर ते शरद पवारांनी कालवलेले. जाती जातीमध्ये भांडणं, धर्माधर्मामध्ये भांडणं, अनेक प्रकारच्या ज्या दंगली झाल्या असतील, शरद पवार मुख्यमंत्री असतील, 92ची दंगल असेल, बॉम्बस्फोट असतील, वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट द्यायचं, वेगवेगळ्या प्रकारचं वादग्रस्त बोलायचं आणि जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आणि आपल्या रोट्या फक्त भाजायचा, इतकंच काम शरद पवारांनी त्यांच्या जवळजवळ 60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलेले. शरद पवारांनी असा महाराष्ट्राचा कुठलाच विकास केला नाही की ते काही अजरामर किंवा इतिहासामध्ये नोंद होईल असं एकही काम शरद पवारांना आजही दाखवता येणार नाही. स्वतःचे कारखाने, स्वतःच्या शिक्षण संस्था ह्या आपण म्हणतोय, पण त्या सुद्धा स्वतःच्या नाहीये. 100-200 शिक्षण संस्था, अनेक प्रकारच्या संस्था, त्याचं अध्यक्ष पद आज शरद पवारांकडे, पण त्या सगळ्या लोकांच्या लुटल्या, हे लोकांना माहीत नाही. त्यामुळे शरद पवार दुसऱ्याची अक्कल काढतात पक्ष फोडताना. त्या तुम्ही अनेक वेळा हाच धंदा केलेला आहे, पक्ष फोडायचा, माणसं फोडायचा, अनेक घराणे फोडली.
भोसले घराणं फोडलं असेल, मोहिते घराणं फोडलं असेल, मुंडे घराणं फोडलं असेल, अनेक प्रकारचे अनेक घराणे फोडले आणि घराघरामध्ये सुद्धा वाद लावण्याचं काम शरद पवारांनी महाराष्ट्रात केलेले. एक अर्थी शरद पवारांनी हे जातीवादाचं विष कालून पापच केलेले, हे सुद्धा आपल्याला या माध्यमातून अधोरेखित केलं पाहिजे. आता ते त्यांचं वय, त्यांचं सगळं बारामती, आता बारामतीचे त्यांचे उमेदवार अजित पवारांचे पुतणे म्हणतात की बारामतीमध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, बारामतीमध्ये कामच केलं नाही, बारामतीमध्ये पाणी नाही, बारामतीमध्ये लोकांना घरं नाही, बारामतीमध्ये शेतीला वीज नाही. मग आता बारामती जर महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये जर काही खूप काही विकसित जर केली असं शरद पवार म्हणत होते, म्हणजे कोणाचं अपयश आहे? आजपर्यंत आम्ही तर ऐकतोय की बारामती ही भारतामध्ये एकदम विकसित आहे, बारामती म्हणजे खूप काही विकास झालाय. आणि शरद पवारांचे उमेदवार म्हणतात की बारामतीमध्ये भ्रष्टाचार बोकाळलाय, तिथं दलालांचा सुळसुळाट आहे, गोरगरिबांचा विकास झाला नाही, ग्रामीण भागामध्ये पिण्याचं पाणी मिळत नाही, वीज मिळत नाही, शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गुंडागर्दीला सामोरं जावं लागते. अशी जर परिस्थिती बारामतीची असेल, मग इतक्या दिवस शरद पवार सांगत होते की बारामती मॉडेल, बारामतीमध्ये इतका विकास झाला, बारामतीचा असे खोटं सांगत होते. तेव्हा शरद पवार काल खरं बोलत होते की आज खरं बोलतात हे लोकांनी बघायचंय आणि लोक याचा नक्की विचार करतील. बारामतीच्या बाबतीत असेल, पक्ष फोडण्याच्या बाबतीत असेल, पक्ष फोडण्याच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांना किती अनुभव आहे, शरद पवारांचा अनुभव किती जुना आहे, अनेक प्रकारच्या कोलाट उड्या मारण्याच्या बाबतीत शरद पवार किती तरबेज आहे, वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट देण्यामध्ये आणि देशाचं आणि महाराष्ट्राचं नुकसान करण्यामध्ये शरद पवारांना अगदी नोबेल पारितोषिक जरी दिलं ते सुद्धा कमी पडेल अशी परिस्थिती आहे. तेव्हा आज ते म्हणतात आहे की पक्ष फोडायला अक्कल लागत नाही, निर्माण करायला लागते. अजून किती पक्ष निर्माण करायचे शरद पवारांना 85च्या वर्षामध्ये?
हे लोक बघतील, लोक चर्चा करतात, लोकांना आता सर्वच समजतं. लोक अज्ञान नाही हे सुद्धा आपल्याला अधोरेखित करायचंय. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.